प्रयत्न करत आहे आणि युक्रेनमध्ये अडकलेल्या एक एक भारतीयांना सुखरूप परत आणण्याचं काम भारत सरकार करते. तर रशिया युक्रेनमध्ये कालची चर्चा ही निष्फळ झाल्यानंतर आज पुन्हा चर्चेची पुढील फेरी होणार आहे. पोलंड आणि बेलारूस सीमेवर ही चर्चा होणार असून आता या चर्चेतून काहीतरी तोडगा निघणार आहे का हे पाहावं लागणार आहे. तर ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण रशिया युक्रेनमध्ये कालची चर्चा ही निष्फळ झालेली आहे, तर आज पुन्हा एकदा चर्चा होणार आहे. चर्चेची पुढील फेरी आज पार पडली जाणार आहे. पोलंड आणि बेलारूस सीमेवर ही चर्चा होणार असून आता या चर्चेतून तरी काही निष्पन्न होतंय का, काही तोडगा निघतोय का हे पाहावं लागणार आहे. रशियन युक्रेन युद्धाबाबतची ही एक मोठी बातमी आहे. रशियन युक्रेन बैठकीकडे जगाचं लक्ष लागलेलं आहे, कारण हे युद्ध थांबवावं अशी जगाची अपेक्षा आहे आणि रशियन युक्रेन बैठकीचा आजचा एक दुसरी फेरी म्हणावी लागेल चर्चेची, कारण पोलंड आणि बेलारूस सीमेवर ही दुसरी फेरी पार पडणार आहे. पहिल्या फेरीतून काहीही निष्पन्न झालं नाही, जैसे थेच परिस्थिती आपल्याला Ukraine मध्ये पाहायला मिळतेय. तर आजच्या चर्चेची दुसरी फेरी होणार आहे, यातून तरी काही तोडगा निघतोय का, युद्ध थांबतंय का? पोलंडनं देखील युक्रेननं मागणी केलेली आहे रशियाकडे की तुम्ही सैन्य परत घ्या, सैन्य मागे घेऊन जा. मात्र रशिया देखील सैन्य मागे हटवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. रशियन युक्रेनमध्ये आज पुन्हा चर्चा होणार आहे आणि पोलंड बेलारूस या सीमेवर ही चर्चा होणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड शहरामधल्या आकाश अखेर रुमानियामध्ये सुरक्षित ठिकाणी पोहोचलाय. आकाश युक्रेनमधील टर्निपोल शहरात पोहोचलेला असून भारतीय दूतावासानं या विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे. युद्धजन्य परिस्थितीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाल्यानं विद्यार्थी Ukraine सोडून रुमानिया बॉर्डरवर येण्यासाठी निघाले होते. मात्र बॉर्डर पार करण्यासाठी त्यांना दोन दिवस मोठा संघर्ष करावा लागला. अन्न, पाणी आणि गर्दी तसंच कडाक्याची थंडी, बर्फवृष्टी या सगळ्याचा सामना करावा लागलाय. अखेर या विद्यार्थ्यांनी रुमानिया देशात प्रवेश करून मायदेशात परतण्याचा मार्ग शोधला.